New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील भोनेमाळ परिसरात राहणारे प्रभाकर मिरजकर आणि त्यांचे कुटुंबीय गणेश भक्त आहेत. दरवर्षी अक्षय तृतीयेला पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात आंबा महोत्सव साजरा केला जातो. त्याप्रमाणे आपणही अक्षय तृतीयेला आपल्या लाडक्या गणरायासाठी आंबा महोत्सव साजरा करण्याचा निर्णय या मिरजकर कुटुंबियांनी घेतला. त्यानुसार भक्तिभावे अक्षय तृतीयेला गणपतीच्या मूर्तीची पूजा अर्चा करून आंबा महोत्सव साजरा करतात. या आंबा महोत्सवाचे हे पाचवं वर्ष होतं. यानिमित्त प्रभाकर, सुरेखा, मुक्ता, पद्मनाभ मिरजकर आणि प्रसाद हंपनूर यांनी गणेशासमोर आकर्षक सजावट करून 111 आंब्यांचा महानैवेद्य दाखवला. मिरजकर कुटुंबीय आणि भागातील नागरिकांनी एकत्र येऊन आरती केली. आंबे सर्वांना प्रसाद म्हणून वाटप करण्यात आला. महागाईमुळे आंबे घरात आणतानाही सर्वसामान्य माणूस विचार करतो. मात्र मिरजकर कुटुंबियांनी लाडक्या गणरायासाठी आंबा महोत्सव साजरा करून ते आंबे भागात प्रसाद म्हणून वाटले. मिरजकर कुटुंबियांनी यातून पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणेशाची प्रतिकृती साकारण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे त्यांच्या या अनोख्या गणेश भक्तीची परिसरात चर्चा सुरू आहे.